आजच्या या निरोप समारंभ कार्यक्रम अर्थात आमच्या वर्ग शिक्षिका आदरणीय सलगर मॅडम यांचा निरोप समारंभ आणि त्यांच्या इयत्ता सातवीच्या वर्गाचाही निरोप समारंभ या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांचे मी सहर्ष स्वागत करत आहे.
ए, चल रे बाळा, चलो.
आजच्या दोन निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि खूप छान असा आनंदाचाच कार्यक्रम आहे, त्याचबरोबर दुःखाचा सुद्धा कार्यक्रम मला असं वाटतो, कारण या ठिकाणी निरोप द्यायचा आहे म्हणल्यानंतर दुःख होत असतंय. आता या कार्यक्रमाचं अध्यक्षपद मला निवड करण्याचं काम दिलेलं आहे, तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सतीश पारवे साहेब यांची मी यांना मी सांगतो की त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं.
मित्रांनो, माझे नाव जास्मिन छोटू मुजावर. मी इयत्ता सातवीत शिकते. स सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाती तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाती तुटत नाही. आज आपण सर्वजण या निरोप समारंभ समारंभाच्या कार्यक्रमासाठी जमलो आहोत. फक्त मीच नाही तर आपण सर्वजण या कार्यक्रमाला भावूक झालो आहोत. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मटकी बनवतो, तसेच आम्हाला शिक्षक घडवतात. शिक्षक शिक्षक हे शिक्षक हे गुरु असतात. गुरु म्हणजे भाग्य असते. गुरु गुरु म्हणजे भाग्य असते. माझे भाग्यच होते या शाळेत येण्याचे, माझ्या भाग्यच होते या शाळेत येण्याचे. मला असले शिक्षक मिळाले जी कधीच मी विसरणार नाही. मला माझे या शाळेवर खूप प्रेम आहे. मला शिक्षकांनी शिक्षकांनी पण खूप प्रेम दिले, त्यांनी मला शिकवले. मी मला बोलायला येत नव्हतं, त्यांनी बोलायला शिकवलं. मला वाच वाचायला येत नव्हतं, त्यांनी वाचायला शिकवलं. एवढे बोलून मी माझे भा भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
समारंभ विषयी मी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे. सलगरे मॅडम आम्हाला इंग्रजीचा त्या तास घ्यायला आमच्या वर्गात यायचे आणि मला सलगरे मॅडमचा तास खूपच आवडायचा. त्यामुळे मी त्यांचा तास लक्ष देऊन ऐकायची आणि त्यांनी आम्हाला लिफोर्डवरचे पुस्तक दिले. त्यात दररोज दहा दहा पुस्तक द्यायचे आणि एक गोष्ट पाठ करायला सांगायचे. दररोज आमची गोष्ट पाठ केलेली ऐकायचे आणि व्हिडिओ बनवायचे. आय आम्हाला खूप आम्ही खूप आनंदी होतो, कारण आम्हाला सहावीत सलगर मॅडम येणार होते, लेझिम शिकवणार होते. पण अचानक सलगरे मॅडमचं बदली झाली, त्यामुळे आम्हाला खूप धक्का बसला.
म्हणजे बदली. मला त्या खूप आवडायच्या. त्यांना मला इंग्लिश विषय खूप आवडायचा, कारण त्या विषयाला आम आम्हाला सातवीच्या टीचर होत्या.
सांग तुला कसं वाटलं.
आम्हाला त्या खूप खूप आवडायच्या. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते.
ओके.
यांच्याविषयी मी दोन शब्द बोलणार आहे. सलगर मॅडम इंग्रजी तासाला आम्हाला शिकवायला यायचं. मला इंग्रजी तास खूप आवडायचा आणि सलगर मॅडम आम्ही स्कॉलरशिपला होतो तेव्हा शिकवायला यायच्या. सलगर मॅडम आम्हाला खूप आवडतात आणि पुढच्या वर्षी सलगर मॅडम ये येणार होत्या आम्हाला, पर एकदमच त्यांची बदली झाली.
आज आमच्या टीचरचा सलगर मॅडम यांचा निरोप समारंभ आहे, त्यामुळे आपण सर्वजण इथे जमलो आहोत. आमच्या सलगर मॅडम आम्हाला गणित विषय शिकवायच्या. आम्ही सहावीला असताना आम्हाला गणित विषय खूप अवघड जायचा आणि परत आम्ही सातवीला आल्यामुळे आता आम्हाला गणित विषय खूप सोपा जात आहे. त्यानंतर आम्हाला लीप फॉरवर्डचा विषय घ्यायचा, त्यामुळे आम्हाला इंग्रजी विषय इंग्रजी विषय वाचता लिहिता येत आहे. आम्हाला गो इंग गोष्टीची पुस्तके वाचून घ्यायची. या एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
आणि असं वाटतं की आता मला उशीर होणार, पण जेव्हा शाळेत येते तेव्हा मी जाते. म्हणजे मनात जर असेल तर आपल्याला काही सोय होती. मग कोणी शिक्षक बांधव भेटत असतील किंवा पालक वर्ग सुद्धा मला इथपर्यंत घेऊन आले असतील, माझे नातेवाईक इकडे जाणारे असतील, ते सुद्धा मला इथपर्यंत आणून पोच कोणत्याही शाळेत असले तिथं पोहोचवण्याचं ते काम करत होते. मला जी तुम्ही साथ दिलेली आहे विद्यार्थ्यांनी, त्यांची मी अतिशय ऋणी आहे. आणि माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि माझे मुख्याध्यापक आणि पालक वर्ग यांच्याशी कधी जर माझं काय माझ्याकडून काय चुकून काय शब्द वगैरे गेला असेल तर ते मला त्यांनी पूर्णपणे माफ करावं अशी मी विनंती करते. कारण मला बोलण्यासाठी वेळ थोडाच ठेवलेला आहे, कारण मला आता स्क्वॉडमध्ये जायचं आहे, अकराला तिथं पोहोचायचं आहे. त्यामुळे मी थोडं माझं भाषण आटोपतं घेते. माझा खूप छान सगळ्यात मोठा निरोप समारंभाचा कार्यक्रम तुम्ही इथं शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांच्या उपस्थितीत केला, हेच खरं माझं खूप मोठं भाग्य आहे.
असं मी बोलून मी तुम्हाला सातवीच्या विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देते. आणि खरंच तुम्ही अठरा वर्ष हे तर दरवेळेस सांगतोच आम्ही, अठरा वर्ष झाल्याशिवाय लग्न करायचं नाही. आणि पालक लग्न कधी करतात? जेव्हा तुम्ही अभ्यास करत नाही, अभ्यासाकडे तुमचं दुर्लक्ष असतं आणि दुसऱ्या गोष्टींकडे लक्ष असतं, तेव्हा त्यांची ते त्यांची जबाबदारी ते पार पाडत असतात. पण तिथं आपण पुढं जायचं का आपण आपलं लग्न करून घ्यायचं हे तुम्हीच ठरवायचंय. कारण प्रत्येक बघा, मी जेव्हा पहिलीला एकोणीसशे ब्याण्णवला लागले ब्याण्णवला लागलेलो मी सर्व्हिसला, पहिल्याच वर्षीचा पहिलीचा विद्यार्थी, फक्त त्याला मी तिसरीपर्यंत शिकवलेलं होतं. पण जेव्हा तो पी एस आय झाला तेव्हा पहिल्यांदा पेढे घेऊन मोहोळला आला. बघा, पहि तिसरीचा विद्यार्थी पी एस आय होण्यापर्यंत त्याचे किती वर्ष गेले, पण तरी सुद्धा तो मला मोहोळमध्ये येऊन त्यानं पहिल्यांदा मॅडम तुम्हाला पेढे द्यायचे म्हणून तो पेढे घेऊन आला. तसंच सय्यद वरवडे, नजीक पिंपळे, लोक बाबा ह्या सगळ्याच विद्यार्थ्यांना मी तेच सांगितलंय. आणि आणखीनही सगळेच विद्यार्थी माझ्या संपर्कात आहेत. काल परवाच रत्नागिरीला एका सातारा जिल्ह्यामध्ये एका विद्यार्थ्याची रामाजी वाघमोडे म्हणून झाली, त्यानं तिथून फोन केला, मॅडम मी आल्यानंतर भेटतो, त्याचीही झाली. असे फोन ह्या पण गावातून यावे आणि पुढच्या चांगल्या शुभ चांगल्या बातम्या तुम्ही आम्हाला पोच केल्या पाहिजे. आम्ही कुठं मोहोळ सोडून जाणार नाही, मोहोळमध्ये स्थायिक झालेलं आहे. शाळा जरी बदलली तरी तुमचे आमचे संबंध हे कायम राहणार आहेत. माझ्या भगिनी झहिराच्या मम्मी त्यांनी स म्हणजे सगळे देणगी देणारे सगळेजण लक्षात राहतात, त्यांचं नाव घेतलं जातं. परंतु जेव्हा आमचं गॅदरिंग होतं, मुलींची परिस्थिती नाही, मुलींना तर घागरा ड्रेस सगळ्यांसाठीही करायचे, तर त्या ताईंनी अगदी कमी दोनशे रुपये शिलाई घेऊन मुलींना वर्कच्या साड्याचे जसे काही रेडीमेड ड्रेस आणले असे ड्रेस त्यांनी शिवून दिले. दोनशे रुपये शिलाई तर सध्या ब्लाऊजला घेतली जाते, पण त्या नाही मॅडम. आणि कुणी नाही दिले तर म्हणू नका मॅडम, दिले तर दिले, नाही तर जाऊ द्या देते. म्हणजे कसलीही अपेक्षा न करता त्यांनी ते म्हणजे असे आपल्याला सगळ्यांचं सहकार्य लाभत असतं. जर आपण त्यांच्या पुढे विषय मांडला किंवा आपण जर तसं काम केलं तर आपल्याला त्याच प्रमाणात आपल्या कामाची पावती मिळत असते. फक्त आपण आपलं कोणतंही काम प्रामाणिकपणे केलं की त्याचा नक्कीच फळ मिळतं, हे अनुभवलं आहे. आणि सगळेच आमच्या शाळेतले, माझ्या ह्या आता माझी जरी शाळा माझी झालेली असली तरी आम्ही कायमचे आजीच राहणार आहेत. अशा सगळेच सहकारी माझे खूप छान हिरिरीनं प्रयत्न करतात, काम करतात आणि म्हणूनच इथं एवढा पट टिकून आहे आणि असाच टिकून पुढे राहावा अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि सर्वांनी जो माझा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद.